ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत आणि गीतेच्या या 12व्या भागामध्ये मी तुमचं खूप मनापासून स्वागत करतो आहे. स्वामीजी आपल्याला टीकेविषयी या भागामध्ये सांगणार आहेत. पहा, टीका हा शब्द आपण सर्वसाधारणपणे कुणाचा तरी दोष काढणे या अर्थाने वापरतो, पण टीका ही साधक संजीवनी टीका म्हणजे निरूपण आहे. एका अर्थाने भगवद्गीतेच्या त्यांना जे स्वामीजींना जे अर्थ सापडले ते अर्थ त्यांनी इथे शब्दबद्ध करण्याचा प्रयत्न केला आणि सुरुवातीलाच त्यांनी सांगितलं की हे जे सगळे अर्थ आहेत हे काही शेवट नव्हे, शेवटचा जो अर्थ आहे तो गृहीत धरावा आणि त्याच्याही पुढे तुम्ही तुमची अनुभूती घ्यावी. म्हणून मी थोडंसं मी एक स्वातंत्र्य घेतो आणि माझे आणखीन काही अनुभव माझ्या पद्धतीने आले ते सांगतोय स्वामीजींच्याच आशीर्वादाने. तर ही टीकाचा अर्थ, हे निरूपण आपण काय आहे तेव्हा बघूया की ह्या साधक संजीवनीविषयी स्वामीजी काय सांगतात. लहानपणापासूनच माझी गीतेविषयी विशेष रुची आहे. गीतेचा गंभीरतापूर्वक मनन विचार करण्याने तसेच अनेक संत महापुरुषांच्या संगतीने आणि वचनांनी मला गीतेचे विषय समजण्यात फार मदत झाली. गीतेमध्ये परमसंतोषदायक अनंत विचित्र विचित्र भाव भरलेले आहेत. त्या भावांना पूर्णरीतीने समजण्याचे आणि त्यांना व्यक्त करण्याचे सामर्थ्य माझ्यात नाही, हे स्वामीजी म्हणतात. परंतु जेव्हा काही गीताप्रेमी सज्जनांनी विशेष आग्रह केला, हट्ट केला, तेव्हा गीतेच्या मार्मिक भावांचा आपल्याला बोध होईल, तसेच आणखी कुणी मनन करेल तर त्याला देखील त्याचा बोध होईल, या दृष्टीने गीतेची व्याख्या लिहून घेण्याची प्रवृत्ती झाली. उशना म्हणजे गीतेमध्ये पुढे त्यांचं वर्णन येणार आहे. कवीमध्ये उशना म्हणजे शुक्राचार्य मी आहे म्हणून भगवान श्रीकृष्ण सांगतात. शुक्राचार्य एक दर्भाची काडी घेऊन समुद्राच्या लाटांशी खेळत होते आणि ते पाहत होते त्यांचे शिष्य आजूबाजूला आणि त्यांची स्तुती करत होते ते की तुम्ही देवांनाही दुर्लभ असा जो संजीवनी मंत्र आहे तो शोधून काढला, तुम्ही किती विद्वान आहात तुम्ही. ते शांतपणाने स्मित करत ऐकत होते आणि एका क्षणी त्यांनी आपल्या सगळ्या शिष्यांना थांबवलं आणि पुन्हा हातातली दर्भाची काडी त्यांनी समुद्राच्या त्या लाटेमध्ये पाण्यामध्ये बुडवली आणि वर काढली आणि सांगितलं की तुम्ही म्हणता की या ज्ञानाच्या सागरामध्ये मी अनंत वेळा बुडी मारलेली आहे, स्वतःला बुडवून घेतलं आहे त्याच्यामध्ये, हे निश्चितपणाने खरं आहे. परंतु ज्या ज्या वेळेला मी त्या सागरातून बाहेर आलो आहे आणि काठावर येऊन स्वतःकडे पाहिले की मला किती ज्ञान मिळालं, त्या काडीला जितकं पाणी लागले तेवढंच मला मिळाले, सागर अजून तसाच आहे, अजून मला काहीच कळालं नाही.
ही आपल्या सगळ्यांचीच अवस्था असावी. खरंच आपण तशा अवस्थेत असावं की आपल्याला खरंच काही कळलेलं नसतं. ज्या क्षणी आपल्याला सगळं कळतं मग प्रगती खुंटली, मग आणखीन काय कळून घेणार. पण असं जगात कुणी झालाच नाही की ज्याला सगळं समजलं आणि सगळं कळलं. म्हणून प्रवास खूप महत्त्वाचा आहे. कुठे न पोचणं, पहा, अशा रस्त्याला लागणं की जिथं काही अंतच नाही आहे, अशा रस्त्याला लागणं, अशा एका मोठ्या अवकाशामध्ये पडणं की जिथे तुम्हाला पृथ्वी कधीच लागणार नाही, तुमच्या पायाला ती लागणारच नाही कधी, तुम्ही अवकाशातच असाल, म्हणजे तरंगत असाल तुम्ही, लक्षात घ्या. अशी ती जी अवस्था आहे ती फार महत्त्वाची आहे. सर्वप्रथम एका 12व्या अध्यायाची व्याख्या लिहून घेतली वगैरे. याला संवत 2030मध्ये गीतेचा भक्तियोग नावाने प्रकाशित केले. यानंतर काही वर्षांनी 13व्या आणि 14व्या अध्यायाची व्याख्या लिहून घेतली. ती संवत 2035मध्ये गीतेचा ज्ञानयोग नावाने प्रकाशित केली. या लिखाणानंतर असा विचार झाला की कर्मयोग, ज्ञानयोग आणि भक्तियोग हे तीन योग आहेत, म्हणून ह्या तिन्ही योगांवर तीन पुस्तके तयार झाली तर ठीकच राहील. या दृष्टीने प्रथम 12व्या अध्यायाच्या व्याख्येचे संशोधन वृद्धिंगत केले आणि त्याबरोबर 15व्या अध्यायाची व्याख्यासुद्धा एकत्रित करून संवत 2039मध्ये गीतेचा भक्तियोग द्वितीय संस्करण नावाने प्रकाशित केली गेली. त्यानंतर तिसऱ्या, चौथ्या आणि पाचव्या अध्यायाची व्याख्या लिहून घेतली. याला गीतेचा कर्मयोग नावाने दोन खंडात प्रकाशित केले गेले. याचे प्रकाशन विलंबाने म्हणजे 2040मध्ये संवत झाले. पहा, हे सांगण्याचा उद्देश काय आहे? आत्ता 2080 चालू आहे संवत, आज आपण हे वाचतोय, म्हणजे इसवी सन येशू ख्रिस्ताच्या जन्मानंतर 2024वां साल चालू आहे आणि संवत ज्याला म्हणतो विक्रमादित्यांचं ते 2080 चालू आहे. म्हणजे ही साधारणपणे 40 वर्षापूर्वीची घटना आणि त्याच्याही आधी म्हणजे 50 वर्ष 2030मध्ये संवतमध्ये भक्तियोग वगैरे लिहिला. आपल्या लक्षात येईल की हे असं सहज घडलेलं नाही आहे. आज बसलो, आज साक्षात्कार झाला आणि आज लिहिलं, ही एक प्रक्रिया आहे मोठी. आपल्याला सांगितलं जातं की भगवान महावीर चालायला लागले, त्यांना साक्षात्कार झाला. राजा जनक घोड्यावर बसत असतानाच त्यांच्या गुरूंनी त्यांना थांबा म्हणून सांगितलं, तिथेच त्यांना ब्रह्मधर अर्ध्याच अवस्थेत चढलेले असताना घोड्यावर झालं. भगवान गौतम बुद्ध बोधिवृक्षाखाली बसले आणि त्यांना ज्ञान झालं. नाही, खूप प्रक्रिया आहे त्याच्यामागे. असं सहज हे होत नाही, हे समजून घेतलं पाहिजे. आणि सहज घेण्यासाठी संबंध विच्छेद करावा लागतो आपल्याला, जर ते सहजगत्या हवं असेल तर. आणि यासाठी ह्या सगळ्या गोष्टींची ही लिखाणाची परंपरा स्वामीजी सांगतात.
उपरोक्त गीतेचा भक्तियोग, गीतेचा ज्ञानयोग आणि गीतेचा कर्मयोग या तीन पुस्तकातील लिखाणाची शैली काही वेगळीच होती. अर्थात प्रथम संबंध, नंतर श्लोक, नंतर भावार्थ, नंतर अन्वय आणि नंतर पद व्याख्या अशी लेखनशैली होती. परंतु या तीन पुस्तकांनंतर लिहिण्याची शैली बदलून टाकली. अर्थात प्रथम संबंध, नंतर श्लोक, नंतर व्याख्या अशा प्रकारे लिहिले गेले. या लिखाणामागे इतरांची प्रेरणाही होती. लेखनशैली बदलण्याचा भाव हा होता की लेखन विस्तार कमी व्हावा आणि लिखाण काम लवकरात लवकर व्हावे, ज्यामुळे वाचकांना वाचण्यास वेळ कमी लागावा आणि पुस्तकही लवकरात लवकर छापले जाऊन लवकरात लवकर वाचकांच्या हाती देता यावे. या शैलीने प्रथम 16व्या आणि 17व्या म्हणजे शॉर्ट केलं त्यांनी, लिखाण कमी केलं. परंतु पहा, आता ही साधक संजीवनी आपल्या हातामध्ये आहे. या शैलीने प्रथम 16व्या आणि 17व्या अध्यायाची व्याख्या लिहून घेतली. संवत 2039मध्ये गीतेमधील संपत्ती आणि श्रद्धा या नावाने प्रकाशित केली गेली. यानंतर गीतेच्या 18व्या अध्यायाची व्याख्या लिहून घेतली. ही संवत 2039मध्ये गीतेचा सार नावाने प्रकाशित केली गेली. जेव्हा 16व्या, 17व्या आणि 18व्या अध्यायाच्या व्याख्या छापल्या गेल्या तेव्हा कुणीतरी सुचवले की जर श्लोकाचे अर्थही दिले गेले तर ठीक होईल. अशी ही सुरुवात झालेली आहे. कारण वाचक प्रथम श्लोकांचा अर्थ समजून घेईल आणि त्यामुळे व्याख्या समजणे सोपे जाईल. म्हणून गीतेमधील संपत्ती आणि श्रद्धा यांच्या दुसऱ्या आवृत्तीमध्ये संवत 2040 श्लोकांचे अर्थही दिले आहेत. श्लोकांचे अर्थ देण्याबरोबरच पदांची व्याख्या करण्याचा क्रमही थोडासा बदलला आहे. आता इथे माझ्यासोबत वाचण्यात एक आणखीन गंमत तुम्हाला एक माझ्याकडून एक ॲडिशनल अतिरिक्त भेट आहे की मी जे भगवद्गीतेचं भाषांतर केलेलं आहे प्रत्येक श्लोकाचं, ज्यावेळेला मी ते स्वामीजींची जी श्लोकांची व्याख्या आहे ती वाचून दाखवेन, त्याचा अर्थ भावार्थ वाचून दाखवेन, तेव्हा मी भाषांतरसुद्धा तुम्हाला वाचून दाखवेन. यानंतर 10व्या आणि 11व्या अध्यायाची व्याख्या लिहून घेतली. तिला गीतेमध्ये विभूती आणि विश्वरूप दर्शन या नावाने प्रकाशित केले गेले. त्यानंतर 7व्या आणि 8व्या 9व्या अध्यायाची व्याख्या लिहून घेतली, जिला गीतेची राजविद्या या नावाने प्रकाशित केले गेले. यानंतर 6व्या अध्यायाची व्याख्या लिहून घेतली, ती गीतेचा ध्यानयोग नावाने प्रकाशित केली. शेवटी पहिल्या आणि दुसऱ्या अध्यायांची व्याख्या लिहून घेतली, ती गीतेचा आरंभ नावाने प्रकाशित केली. ही चारही पुस्तके संवत 2041मध्ये प्रकाशित झाली. ऐकताना दम लागतोय, यांना लिहिताना किती दम लागला असेल. अशा प्रकारे भगवत कृपेने गीतेवरील संपूर्ण टीका निरनिराळ्या 10 खंडातून गीता प्रेसकडून प्रकाशित झाली. ही खूप दोन उपकार आहेत बघा साधू संतांनी काही, गीता प्रकाशन आणि दुसरं रामकृष्ण मठ. अनेक अध्यात्मातील कंगोरे ह्या साधू संतांनी आपल्यासमोर आलेले आहेत. आणि आपण मराठी लोक, ही मी मराठीमध्ये हिंदीत लवकरच करणार आहे हा प्रकल्प जो आहे तो, उपक्रम जो आहे तो. परंतु मी तुम्हाला सांगतो की आपण मराठी लोक इतके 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 भाग्यवान आहोत की जगातलं सगळ्यात समृद्ध संत वाङ्मय मराठीत आहे, इतर कुठल्या भाषेत नाही आहे, इतकं समृद्ध वाङ्मय. अशा प्रकारे भगवत कृपेने गीतेवरील संपूर्ण टीका निरनिराळ्या 10 खंडातून गीता प्रेसकडून प्रकाशित झाली. त्यांना प्रकाशित करण्याच्या कार्यामध्ये कागद इत्यादींचा अनेक अडचणी येत राहिल्या तरी पण सत्संगी बंधूंच्या प्रयत्नाने यांना प्रकाशित करण्याचे कार्य चालू राहिले. लोकांनी देखील या पुस्तकांचा उत्साहाने आणि प्रसन्नतेने स्वीकार केला, ज्यामुळे बऱ्याच पुस्तकांच्या 2-2, 3-3 आवृत्ती देखील निघाल्या आहेत. ही टीका एका ठिकाणी बसून लिहून घेतली नाही, तसेच पहिल्या अध्यायापासून 18व्या अध्यायापर्यंत क्रमानेही लिहून घेतलेली नाही. म्हणून या टीकेमध्ये अगोदर किंवा नंतरच्या दृष्टीने अनेक विरोध होऊ शकतात, येऊ शकतात, परंतु साधकांना कोठेही अडचण येणार नाही. कुठे कुठे सिद्धांताच्या विवेचनातही फरक पडलेला आहे, परंतु कर्मयोग, ज्ञानयोग आणि भक्तियोग हे तीनही स्वतंत्रपणे परमात्मतत्वाची प्राप्ती करून देणारे आहेत. यामध्ये काहीही फरक पडलेला नाही. टीका लिहविताना साधकांना शीघ्र लाभ कसा होईल हा भाव ठेवला आहे. या कारणाने टीकेची भाषा, शैली इत्यादीमध्ये परिवर्तन होत राहिले आहे. पहा, वेगळ्या वेगळ्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या प्रकारे शैली बदललेली आहे, पण भाव आपण समजून घ्यावा म्हणून स्वामीजी सांगतात. या टीकेत कित्येक श्लोकांचे विवेचन दुसऱ्या टीकांच्या विपरीत आढळते. हे गीतेबद्दल पण म्हटलं जातं की गीतेत श्रीकृष्णाने एका ठिकाणी एक सांगितलं आणि दुसऱ्या ठिकाणी दुसरं सांगितलं. एकाही शब्दात तसं नाही आहे, एकाही वाक्यात तसं नाही, एकाही श्लोकात तसं नाही आहे. पूर्ण भाव वेगळा आहे. वाटत असताना एका वाक्याचं दुसऱ्या वाक्याशी विसंगती किंवा विरोध वाटतो, पण तसं जरासुद्धा नाही. पहा, परंतु याचे तात्पर्य दुसऱ्या ठिकाणात चूक दाखवण्याचा किंचित मात्र देखील भाव नाही, तर मला जसे निर्विवाद रूपाने उचित, प्रकरण संगत, युक्तियुक्त, संतोषजनक आणि प्रिय वाटले तसेच विवेचन मी केले आहे. माझा भाव कोणाचे खंडन किंवा कोणाचे मंडन म्हणजे महिमा मंडन, ह्यांचं किती छान आहे वगैरे आणि ह्यांचं किती वाईट आहे वगैरे असे करण्याचा मुळीच नाही. श्रीमद भगवद्गीतेचा अर्थ फारच सखोल आहे. खरं म्हणजे त्याला अंतच नाही, खोल नाहीच, ती कुठेतरी अशी ती अवस्था आहे की खालीसुद्धा अवकाश आणि वरसुद्धा अवकाशच आहे. पहा, अशा एखाद्या परिस्थितीमध्ये की जिथे खाली जमीन नाही आणि वर तुम्हाला जमीन नाही, अशा ठिकाणी तुम्ही किती सुरक्षित आहात असं ठिकाण आहे हे. गीतेचा याचे पठन पाठन, मनन, चिंतन आणि विचार केल्यास अत्यंत विलक्षण आणि नवनवीन भाव स्फुरण पावतात, ज्यामुळे मन बुद्धी चकित होऊन तृप्त होतात. टीका लिहवितेवेळी जेव्हा या भावांना लिहविण्याचा विचार येतो तेव्हा असा एक विचित्र पूर येतो की कोण कोणते भाव लिहून घेऊ आणि कसे लिहून घेऊ या विषयात मी स्वतःला अगदी असमर्थ मानतो. तरी पण माझे जे सहकारी आहेत, आदरणीय मित्र आहेत, त्यांच्या आग्रहास्तव काहीतरी लिहून देतो.
लिहून घेतो. ते त्या भावांना लिहून घेतात आणि संशोधन करून त्यांना पुस्तक रूपाने प्रकाशित करतात. पुन्हा जेव्हा त्या पुस्तकांना पाहण्याचा प्रसंग येतो तेव्हा त्यात पुष्कळ ठिकाणी उणिवा दिसतात आणि असे वाटते की पूर्ण विषय आला नाही, पुष्कळशा गोष्टी सुटल्या आहेत, म्हणून त्यात पुन्हा पुन्हा संशोधन परिवर्धन करण्यात आले. सारांश पाठकांना प्रार्थना आहे की त्यांनी सुरुवातीला लिहिल्या गेलेल्या विषयांपेक्षा नंतर लिहिलेल्या विषयांना महत्त्व देऊन त्यांचा स्वीकार करावा. पूर्ण गीतेच्या टीकेचे वेगवेगळे अनेक खंड असल्याने त्यांच्या पुनर्मुद्रणात आणि ते सर्व एकाच ठिकाणी प्राप्त होणे कठीण जाते. अशा विचाराने आता पूर्ण गीतेच्या टीकेला एका वेष्टनात प्रस्तुत ग्रंथाच्या रूपाने प्रकाशित करण्यात आले आहे. हे करण्यापूर्वी प्रथम पूर्वप्रकाशित संपूर्ण टीकेला एक वेळ पुन्हा पाहिले गेले आणि त्यात आवश्यक संशोधन, परिवर्तन आणि परिवर्धन देखील केले, काही ॲडिशन्स केल्या. 13व्या आणि 14व्या अध्यायाची व्याख्या देखील पुन्हा लिहून घेतली. भाषा आणि शैलीला देखील जवळजवळ एक समान करण्याचा प्रयत्न केला. पुष्कळ गोष्टींना अनावश्यक समजून वगळून टाकले. पुष्कळ नवीन गोष्टींचा अंतर्भाव करण्यात आला आणि पुष्कळ विवेचन एका ठिकाणाहून काढून दुसऱ्या योग्य ठिकाणी जोडले आहे. ज्या विषयाची अधिक पुनरावृत्ती झाली आहे त्याला शक्य झाल्याप्रमाणे वगळण्यात आले आहे, परंतु सर्वथैव नाही, कारण काही विषयांची पुनरावृत्ती होणं हे आवश्यक असतं. पहा, साधकांसाठी उपयोगी समजून विशेष ध्यान देण्यायोग्य गोष्टींच्या पुनरावृत्तीला कमी केलेले नाही. या कार्यात अनेक चुका देखील होऊ शकतात, त्यासाठी माझी पाठकांना हात जोडून क्षमायाचना आहे. इतकं मोठं काम केल्यानंतर इतकी विनम्रता ही स्वामी रामसुखदासांनाच शोभून दिसते. त्याचबरोबर पाठकांना ही प्रार्थना आहे की त्यांना ज्या चुका दिसतील त्या त्यांनी सूचित करण्याची कृपा करावी, ज्यामुळे पुढील आवृत्तीमध्ये त्यांची दुरुस्ती करणे सुलभ होईल. गीतेच्या अनुषंगाने पुष्कळ नवीन विषयांचा संशोधनपूर्ण निबंधांचा एक संग्रह वेगळ्या रीतीने केला आहे, ज्याला गीता दर्पण या नावाने प्रकाशित केले आहे. गीतेचे मनन विचार केल्यामुळे आणि गीतेवर टीका लिहून घेतल्यामुळे मला अत्यंत स्पष्ट बोध देखील झाला आहे. दुसरे बंधू भगिनी देखील जर याचे मनन करतील तर त्यांना देखील आध्यात्मिक लाभ अवश्य होईल, अशी माझी व्यक्तिगत धारणा आहे. गीतेचे मनन विचार करण्याने लाभ होतो, यात मला कधीही किंचित मात्र देखील संदेह नाही. खूप सुंदर श्लोक इथे साधक संजीवनीच्याच संदर्भात आपण सुरुवातीला ह्या अध्यायाच्या वाचला. आता आहे त्याच्यामध्ये लिहितात स्वामीजी की कृष्णानुग्रहदायिका सकरुणा गीता समाराधिता कर्मज्ञान विराग भक्तिरसिका संदर्शिका सोत्कंठं कीलं साधकैरनुदिनं पेपीयमाना सदा कल्याणं परदेवतेव दिशती संजीवनी वर्ध्रताम. अर्थ असा आहे की कर्म, ज्ञान, वैराग्य आणि भक्तिरसाने परिपूर्ण या करुणामय गीतेची उत्तम प्रकारे उपासना केली, मनन केले गेले, अर्थ खोलवर समजून घेतला तर ही भगवान श्रीकृष्णाची कृपा प्रदान करणारी आहे. साधकांद्वारा उत्कंठापूर्वक सदा वारंवार पठन केली जाणारी, गीतेच्या पदांचा मार्मिक अर्थ दर्शविणारी आणि इष्टदेवासारखे कल्याण प्रदान करणारी ही साधक संजीवनी निरंतर वृद्धीला प्राप्त हो. ॐ परमात्मने नमः.